नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी खास महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचा अपडेट आपण घेऊन येत असतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाची माहिती देणार आहोत. ती माहिती पाहण्या अगोदर हा व्हिडिओ कुठून बघताय आणि तुम्ही कंपनी निवडली आहे का आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, प्रत्येक वेळेस आपण हेच म्हणत असतो की चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. याचं कारण म्हणजे काल साडेनऊ ते सकाळी दहापर्यंत दोन कंपन्या आल्या होत्या आणि त्या कंपन्या तुम्ही निवडल्या का? तर ही कंपन्या काही शेतकरी बांधवांना निवडल्या आणि त्या आज गायब झाल्या. तर कारण सांगायचं एकच की तुम्ही जर लाईक शेअर सबस्क्राईब जर केलं, लाईक आणि सबस्क्राईब केलं आणि घंटा जर वाजवली तर तुम्हाला नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आम्ही जेव्हा लाईव्ह येतो तेव्हा त्यावेळेस तुम्हाला ते शो होतं आणि तुम्हाला डायरेक्टली कंपनी किंवा इतर माहिती पाहण्यासाठी सोपं होऊन जातं. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर आजच्या विषयाकडे वळूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विषय घेणार आहोत की जॉईंट सर्वे कसा करायचा, काय प्रोसेस असते आणि तो कवा करायचा असता, याच्यावरती आपण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्या अगोदर थोडीशी आपण जे वेंडर सिलेक्शन आहे त्या संदर्भात थोडीशी माहिती देऊया. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून आपल्या ज्या लिस्टमध्ये काही जुन्या कंपन्या आल्या, काही नवीन कंपन्या आल्या आणि काय होतं आहे की एक जुनी कंपनी ती एक नवीन कंपनी ते आणि गेल्या जानेवारी महिन्यापासून फेब्रुवारी एंडपर्यंत कुठली कंपनी नव्हती. पण फेब्रुवारी एंड म्हणजेच वीस तारखेपासून ते जानेवारी फे मार्चच्या काही पहिल्या आठवड्यात काही कंपन्या य आल्या आणि त्याच्यामध्ये बहुतांश एक जुनी कंपनी आणि बहुतांश एक नवी कंपनी असं जोड जुगाड करून तुम्हाला शासन ही कंपन्या देत आहे. आणि त्याच्यामध्ये काही शेतकरी बांधवांनी काल कंपन्या निवडल्यासुद्धा आणि गेलेल्या आठवड्यामध्ये शक्ती कंपनी आणि दुसरी एक कंपनी त्याच्यासोबत जोडीला आली. महाराष्ट्रामध्ये ती शक्ती कंपनी अग्रेसर होती, ती कंपनीसुद्धा शेतकरी बांधवांनी निवडली. आणि दुसरा विषय म्हणजे ज्या या आठवड्यामध्ये दोन कंपन्या आल्या, त्याच्यामध्ये जे एका ना इकोझोन कंपनी आणि सहज कंपनी ह्या दोन कंपन्या येऊन गेल्या. त्याचे लाईव्हचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन ते व्हिडिओ बघू शकता की कुठल्या कंपन्या आल्या होत्या. आपण ॲट ए टाईम लाईव्हमध्ये येऊन तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न केला की कंपनी आली आहे, तुम्ही कंपनी लवकरात लवकर निवडून घ्या. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, असे आपण महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आणि आज सकाळी एक संध्याकाळी एक व्हिडिओ आपण काल रात्री एक पोस्ट केला. तो विषय असा होता की वेंडर आधार एका आधारावरती दुसरं वेंडर घेता येतं का, त्याची संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. तर थेट आपण आपल्या मुद्द्याकडे वळूया. आपला मुद्दा आहे की जॉईंट सर्वे कसा करायचा, जॉईंट सर्वे कधी होतो आणि जॉईंट सर्वेचं ऑप्शन कधी येतं, जॉईंट सर्वे झाल्यानंतर काय असतं, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर पेमेंटची प्रोसेस करायची. पेमेंटची प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येतं आणि वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्ट करायचं, म्हणजे कंपनी सिलेक्ट करायची आणि कंपनी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काही दिवसानंतर तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन येतं, ठीक आहे. तर त्याच्या अगोदर तुम्हाला सेल्फ सर्वे करावा लागतो, म्हणजे तुमचं वेंडर सिलेक्शन झाल्यावर सेल्फ सर्वे करावा लागतो, ठीक आहे. सेल्फ सर्वे झाल्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन येतं. जॉईंट सर्वेमध्ये कोण कोण असतं, तर जॉईंट सर्वेमध्ये शेतकरी असतो, वेंडर कंपनीचा एक माणूस असतो आणि एम एस सी बीचा कर्मचारी असतो. अशा प्रकारे तिघांचा मिळून हा जॉईंट सर्वे असतो. आणि जॉईंट सर्वे ज सर्वेलासुद्धा तुम्हाला मॅसेज येतो, तुम्हाला फोन येतो, वेंडर असेल किंवा लाईनमॅन असेल किंवा जे दोन पार्टमधलं कुणी बी तुम्हाला कॉल करू शकतो. तुम्हाला एस एम एससुद्धा येऊ शकतो किंवा वेंडरकडून फोन येऊ शकतो, वेंडरकडून मॅसेज येऊ शकतो किंवा एम एस सी बीकडून मॅसेज किंवा वेंडर सिलेक्शन जे केलं आहे ती कंपनी तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकते, ठीक आहे. आणि <clears throat> त्यांनी कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुमचा जॉईंट सर्वे होतो, ठीक आहे. आणि जॉईंट सर्वेची प्रोसेस काय असते, तर तुम्हाला जे आहे मटेरियल येण्या अगोदर तुमचं जे जागा ठिकाण आहे, तुमचं सगळं अर्जाची प्रोसेस आहे ती पाहिली जाते, ठीक आहे. आणि इन्स्टॉलेशनची प्रोसेस तिथून पुढं चालू होते, ठीक आहे. आणि जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचे की जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला <clears throat> जे आहे ते वर्क ऑर्डर तुमची निघते, ठीक आहे. वर्क ऑर्डर कोण काढतं, तर work order कंप एम एस सी बी काढते. एम एस सी बी का काढते, तर एम एस सी बीचं काम तिथं संपतं. एम एस सी बी काय करते की वर्क ऑर्डर दिल्यानंतर ते जेवढं काम आहे, जे सोलारचं इन्स्टॉलेशन आहे ते डायरेक्टली कंपनी वेंडरकडे देते आणि आपले हात वर करते, म्हणजेच त्यांचं काम तिथं संपतं, ठीक आहे. काम संपल्यानंतर तुम्हाला एम एस सी बीचा तिथं कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे तिथं त्यांचं काम पूर्ण होतं. मग वेंडर सिलेक्शनचं वेंडरचं जे काम असतं ते मटेरियल ये ये का ज्या जागेवरती आणणं, त्याचं इन्स्टॉलेशन करणं, त्याची पूर्ण प्रोसेस करून देणं ही वेंडरकडे काम असतं. तर या वेंडरच्या प्रोसेसमध्ये सिमेंट, वाळू, खडी असेल किंवा खड्डे असतील तर ते कोण खणतं, तर वेंडरच खणतो. जर शेतकऱ्याला खंदून द्यायचे असेल तर ते खंदू शकतो. अनिवार्य नाही की शेतकऱ्यानेच करून द्यावं, ते कंपनीलाच करावं लागतं, कारण इन्स्टॉलेशनची पूर्ण प्रोसेस ही कंपनीची असणार आहे. मग ते खड्डे असोत, सिमेंट असो किंवा वाळू असेल, हे पूर्ण मटेरियल आला आहे ते कंपनीलाच द्यावं लागतं. आणि आपल्याला काही शेतकरी बांधवांनी कमेंटसुद्धा केलं की सर सिमेंट वाळू हे शेतकऱ्यांना देणं अनिवार्य आहे का, तर अनिवार्य नाही. तुम्ही त्या संबंधित वेंडरला तुम्ही बोलू शकता की बाबा आमच्याकडं काय नाही, आम्ही पैसे ऑलरेडी पे केलेले आहेत इन्स्टॉलेशनचे, तर तुम्ही ते पूर्ण करून द्या, आम्हाला काही माहीत नाही असं सांगून तुम्ही तुमचं काम पूर्ण करू शकता. ठीक आहे, तर हा झाला इन्स्टॉलेशनचा मुद्दा. आणि जॉईंट सर्वे तर तुम्हाला आता आपण सांगितलं जॉईंट सर्वे कसा करायचा. जॉईंट सर्वेमध्ये तिघंजण असतात, एक शेतकरी असतो, एक वेंडरचा वेंडरचा एक माणूस असतो आणि एम एस सी बीचा कर्मचारी असतो. अशा प्रकारे तुम्हाला वेंडर आहे ते वेंडरचा एक माणूस आणि एम एस सी बीचा माणूस, आणि तुम्हाला वेंडर सिलेक्शन करण्या अगोदर तुम्हाला मेसेज येतो, फोन येतो, त्यावेळेस तुम्ही तिथं हजर राहून तो सर्वे करून घ्या. अशा प्रकारे तुम्ही माहिती या वेंडर सल त्या जॉईंट सर्वेमध्ये करू शकता. आणि इतर जॉईंट सर्वे व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती खूप माहिती आहे, सोलार संदर्भात महत्त्वाचे अपडेट आहेत, महत्त्वाची माहिती आहे. आणि शासकीय योजना असतील किंवा सोलार असेल, मागेल त्याला सोलार असेल, कुसुम सोलार असेल, मेढा असेल, ठीक आहे, याच्या अंतर्गत जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती खूप माहिती आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता नवीन आलेली शक्ती सोलार कंपनी, त्याचं इन्स्टॉलेशन कसं असतं, त्याचं स्ट्रक्चर कसं असतं, याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती जस्ट आपण व्हिडिओ टाकलेला आहे, दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि ते तुम्ही त्याचं स्ट्रक्चर पाहू शकता की स्ट्रक्चर कसं आहे, क्वालिटी कशी आहे, जे इन्स्टॉलेशन कसं असतं, इन्स्टॉलेशनची जागा कशी असावी, याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शक्ती सोलारची लिंक सध्या दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. सावित्री कंपनीचे सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत, इकोझोनचे सुद्धा व्हिडिओ आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अशीच नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि शेतकऱ्याच्या जे शासकीय योजना असतील, पोखरा टू पॉईंट झिरो असेल, त्याच्यामध्ये शंभर टक्के अनुदानित योजना असतील, कुक्कुटपालन असेल किंवा बाजारभाव असेल किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे शा शेतकऱ्याच्या जे योजना असतील, अनुदान असेल, पीक विमा असेल, किसान कार्ड असेल, असे खूप आपल्याकडे विषय असतात, आपण त्या विषयावरती चर्चा करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.